नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर जाणून घेऊया उंबरवेड्या मैदानाचे बिनजोडचे अपडेट. त्याप्रमाणे त्यांचे वाढदिवसानिमित्त शर्यती असतात काही जणांच्या, काही जणांची बिनजोडची प्रेक्षणीय लढत असते. त्याचप्रमाणे आपण जाणून घेऊया कुणाकुणाची कशा प्रकारे लढत होणार आहे. सर्वप्रथम आपले सर्वांची लाडके गाडा मालक राजेश शेटबाईकर यांना देखील वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांना 50व्या त्यांच्या वाढदिवसाच्या आपण हार्दिक शुभेच्छा देऊया. या ठिकाणी त्यांचा बॅनर देखील आपण लावू. त्याचप्रमाणे सर्वप्रथम बघू शकताच आपल्या श्रुती सुनील भोईर गोललीकरांच्या टिटवीचं नाव बिनजोडलं होता. त्यांना सर्वप्रथम जोड झाले ते दीपक शेठ पाटील चिरले पनवेल यांचा मेहबूब आणि टिटवी देखील प्रेक्षणीय लढत उंबरवेडे मैदानात होणार आहे. त्याचप्रमाणे त्यांचा घरचा साज असणारा जो टिटवी आणि पक्षाची गाडी पलते त्यांचा पक्षाचं देखील नाव या ठिकाणी बिनजोडलं आहे. भरत नाना गायकर यांच्या वाढदिवसानिमित्त खूप मोठं नाव बिनजोडसाठी पक्षाचं देखील पुकारण्यात आलेलं आहे. त्यासोबत आपले सर्वांचे लाडके गाडा मालक मिलिंददादा पाटील यांचा देखील नवीन खरेदी जी फायर आहे त्याचं देखील नाव या ठिकाणी बिनजोडला असणार. त्यासोबत तेजा ही घरच्या गाडीचं नाव बिनजोडला सोडलेलं आहे. पशेनीकरांचा बच्छा या देखील खूप मोठं नाव बिनजोडला उंबरवेडा मैदानासाठी पुकारण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे एक जो आता कुठालीचा सोन्या पलतो त्यांचा जो सोन्या लकी ग्रुप आहे त्याच्यात जो लकी जो त्यांचा एक दावणीला बैल होऊन गेला त्याचे या ठिकाणी आपण एक पुण्यस्मरण. त्याचप्रमाणे मित्रांनो, कारगिल ग्रुप हेडुटणे यांच्या छोटा कारगिलचं देखील खूप मोठा नाव उंबरवेडे मैदानासाठी सोडलेलं आहे. तो देखील बॅनर तुम्हाला या साईडला दिसून जाईल. आणि खूप मोठी अपडेट या ठिकाणी धामणगावकराच्या लक्षाचं नाव या ठिकाणी सोडलेला होता. त्यांना सर्वप्रथम जोड झाले ते आकाशदादा राऊत यांचा सुंदर 12-13 ही देखील प्रेक्षणीय गाडी या ठिकाणी पाहू शकता. त्याचप्रमाणे DSP करांचा जो शिट्टी बैल बोलतो त्याचा देखील खूप मोठा नाव उंबरवेडे मैदानासाठी. त्याचप्रमाणे आपले सर्वांचे लाडके गाडा मालक गुड्डीजी रतन म्हात्रे सागाव डोंबिवली यांच्या वजीरचा देखील भिवघाट एक्सप्रेस वजीर याला देखील वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्या देखील बॅनर या ठिकाणी मी सर्वांना लावेल.